नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सामाजिक सुधारणा चळवळीच्या अगोदरचे समाज जीवन. यामध्ये आज आपण पहिला मुद्दा पाहूया, जातीसंस्थेचे कडक निर्बंध. या ठिकाणी भारतात जातीसंस्थेचे कडक निर्बंध अस्तित्वात होते. जाती उपजातींनी भारतीय समाज विभागलेला होता. समाजावर धार्मिक आचारविचारांचा प्रभाव, धार्मिक आचारविचारांचे पालन करणे आपले कर्तव्य आहे अशीच लोकांची मनोभूमिका होती. जातीसंस्थेत श्रेष्ठ कनिष्ठांचे विचार रूढ असून प्रत्येक जातीला समाजात विशिष्ट स्थान होते. त्या त्या जातीला सामाजिक हक्क, विशेषाधिकार देण्यात आले होते. जातीसंस्था कर्तव्य पालनावर भर देत होती. जातीसंस्थेची बंधने इतकी कडक स्वरूपात होती की त्याचे उल्लंघन केल्यास समाज व जातीतून बहिष्कृत केले जाई. बहिष्काराच्या शिक्षेमुळे कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त होत होते. जातीसंस्थेतील श्रेष्ठ कनिष्ठत्वाच्या विचारामुळे वरिष्ठ जातींना खास अधिकार होते, तर कनिष्ठ जातींना विविध बंधनामुळे विकासाची संधी मिळत नव्हती. अस्पृश्य जातींची तर अत्यंत दयनीय अवस्था होती. शिक्षणाचा अधिकार कनिष्ठ जातींना नव्हता. मंदिर, पानवठे तसेच इतर सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांना प्रवेश करण्यास सक्त मनाई होती. जातीसंस्थेमुळे श्रेष्ठ कनिष्ठत्वाच्या भावनेमुळे कनिष्ठ जातीच्या लोकांना गुलामाप्रमाणे दयनीय जीवन जगावे लागत होते. हा झाला मुद्दा क्रमांक 1, जातीसंस्थेचे कडक निर्बंध. दुसरा मुद्दा पाहूया, स्त्रियांना दुय्यम दर्जा. या काळातील स्त्रियांना समाजात अत्यंत मानहानिकारक जीवन जगावे लागते. राजघराण्यातील व वरिष्ठ समाजातील अपवादात्मक स्त्रिया शिक्षण घेत असल्या तरी सर्वसामान्य स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला नव्हता. बालविवाहाची पद्धत समाजात रूढ होती. विवाहोत्तर जीवन हालापेष्टेंचे होते. बालविवाहामुळे वैधव्य प्राप्त झालेल्या स्त्रीला केशवेपन करावे लागत असे. काही स्त्रियांना पतीचं निधन झाल्यानंतर अनिच्छेने सती जावे लागत असे किंवा विधवेचे बंधनयुक्त जीवन अपरिहार्यपणे जगावे लागत होते. एखाद्या स्त्रीकडून बंधनाचे उल्लंघन झाल्यास समाज तिला कठोर शासन करत असे. विधवा स्त्रियांना पुनर्विवाह करता येत नव्हता. परंपरेने स्त्रीला आर्थिक स्थैर्य देणारा स्त्रीधनाचा अधिकारही या काळात संपुष्टात आलेला होता. स्त्री एक उपभोगाची वस्तू आहे या दृष्टिकोनातून तिच्याकडे पाहिले जात होते. या काळातील समाज जीवनात जातीसंस्था, अस्पृश्यता, बालविवाह, जरटकुमारी विवाह, बहुपत्निकत्व, सतीप्रथा, सामाजिक बहिष्कार इत्यादी अनिष्ट परंपरा अस्तित्वात असलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. यामधील आता तिसरा मुद्दा आहे धार्मिक कर्मकांड.
आपल्याला पाहावयास मिळतो तिसरा मुद्दा, धार्मिक कर्मकांड. तत्कालीन समाजात स्वतंत्र आचार विचारांना स्थान नव्हते. स्त्रिया, शूद्र, कनिष्ठ जातींवर बंधने लादण्यात आली होती. या बंधनांना धार्मिक प्रतिष्ठा लाभलेली होती. सामाजिक प्रश्नांची उकल परंपरेने अथवा धर्मशास्त्राच्या आधारे केली जात होती. तंत्र, मंत्र, दान, धर्म, जादूटोणा या धार्मिक जीवनात महत्त्व प्राप्त झाले होते. प्रगल्भपणे, स्वतंत्रपणे तात्विक मीमांसा करून समाज जीवनाला मार्गदर्शन करणारा एकही धर्मग्रंथ या काळात निर्माण होऊ शकला नाही. थोडक्यात सामाजिक जीवनातील गतिमानता नाहीशी होऊन समाज दिशाहीन बनला होता. चौथा मुद्दा ह्यामधील आहे इंग्रजी शिक्षणातून बुद्धिप्रामाण्य वाढीस. विद्यार्थी मित्रांनो, भारतात ब्रिटिशांची सत्ता स्थापन झाल्यानंतर पाश्चात्यांच्या संबंधाने आधुनिक विचाराचे भारतीय समाजात बीजारोपण होण्यास प्रारंभ झाला. ब्रिटिशांनी इंग्रजी शिक्षणाचा प्रारंभ केल्याने भारतातील तरुण वर्गाला स्वातंत्र्य, सामाजिक समता, उदारमतवाद, बुद्धिप्रामाण्यवाद यासारखे नवविचार ज्ञात झाले आणि त्यामुळे सामाजिक व धार्मिक जीवनात अंधश्रद्धेची जागा विवेकाने व तर्कनिष्ठेने घेतली. अंधानुकरण व परंपरागतेस छेद दिला जाऊन जिज्ञासेच्या जाणीवेतून ज्ञानाच्या नवक्षितिजांचा मागोवा घेतला जाऊ लागला. भारतीय समाजात शास्त्रीय दृष्टिकोन व बुद्धिप्रामाण्यवाद वाढीस लागला. मुद्दा क्रमांक पुढचा पाहूया आपण, सामाजिक सुधारणांची आवश्यकता. 5 नंबरचा मुद्दा आहे. इंग्रजी शिक्षणाने प्रबुद्ध बनलेल्या व बुद्धिप्रामाण्यवादाचा स्वीकार केलेल्या तरुणांना सामाजिक सुधारणा आवश्यक वाटू लागल्या. पाश्चात्यांचे आचारविचार श्रेष्ठ ठरून भारतीय समाज जीवनात असलेले हीन आचारविचार दूर सारणे आवश्यक आहे असे मानणारा भारतीय समाजसुधारकांचा एक गट निर्माण झाला. मात्र हा गट भारतीय समाज जीवनावर प्रभाव पाडू शकला नाही. याच कालखंडात ख्रिश्चन मिशनऱ्यांनी हिंदू धर्मावर टीका सुरू केली. ही टीका काही नवशिक्षितांना अविवेकी असल्याची जाणीव झाली. त्यांच्या मते शास्त्रीय दृष्टिकोन, बुद्धिप्रामाण्यवाद आवश्यक आहे. त्याचबरोबर भारतीय समाजाच्या सामाजिक व आर्थिक जीवनातील योग्य परंपरांचा स्वीकारही आवश्यक आहे. समाजातील अनिष्ट प्रथा दूर सारून समाजाला खऱ्या धर्माची ओळख करून देणे आणि शास्त्रीय दृष्टिकोनाच्या आधारे समाज गतिशील बनवणे आवश्यक आहे. या वर्गाचा प्रभाव भारतीय समाज जीवनावर पडला. भारतीय समाजसुधारकांनी विविध संस्थांच्या माध्यमातून भारतीय समाजाला परीक्षण करण्यास भाग पाडले. 19व्या शतकाच्या प्रारंभापासून झालेल्या या समाज सुधारणा चळवळीने भारतीय समाजात परिवर्तनास सुरुवात झाली. जागृत झालेल्या भारतीय समाजाने भारतीय स्वातंत्र्य चळवळीला गती प्राप्त करून दिली. अशा प्रकारचे सामाजिक सुधारणा चळवळीच्या अगोदरचे समाज जीवन असलेले आपल्याला पाहावयास मिळते.